पतीच्या मृत्यूची भविष्यवाणी, सत्यवान सावित्रीचं कर्म आणि तिला मिळालेलं वरदान. अनेकदा ग्रह, तारे आणि विद्वानांच्या मते चित्र विपरीत दिसत असतं आणि हीच वेळ असते आपल्यामधील सर्व शक्ती पणाला लावून परिस्थिती आपल्या बाजूने वळवून घेण्याची. दैववाद हा प्रत्यक्षात योग्य कर्माची संधी शोधून घटनेची शक्यता बदलवत असतो. हिंदू महाकाव्य महाभारत आणि काही पौराणिक दंतकथामधून आपण ऐकत आलो आहोत. अनेक विद्वानांनी आपल्या कर्मातून भाग्यावर मात केली आहे. या व्हिडिओ मालिकेत आपण महाभारत आणि दंतकथेतील काही प्रसंग समजून घेतले आहेत. आज सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत मिळवून भाग्यावर कशी मात केली हे आपण पाहणार आहोत. महाभारत म्हणजे जीवनाचा सार. या महाकाव्यात सत्यवान सावित्रीची कथा नमूद करण्यात आली आहे. राजा अश्वपतीची सुंदर कन्या सावित्री हिच्या नावावरून वटसावित्री या व्रताचं नाव पडलं. सावित्रीने सत्यवानाला आपलं जीवनसाथी म्हणून निवडलं. त्याच्याशी विवाह करण्याचा निर्धार केला. सत्यवान हा वनवासातील राजकुमार जो आपल्या अंध बाप द्रुमदसेनासोबत जंगलात राहत होता. राजकुमाराशी लग्न करण्यापूर्वी सावित्रीला भाकीत कळलं होतं की सत्यवान फक्त 1 वर्ष जगेल, त्यानंतर त्याचा मृत्यू अटळ आहे. सत्यवानाचं भाकीत समजल्यानंतरही सावित्रीने निर्णय बदलला नाही. 1 वर्षानंतर सत्यवान सावित्रीसह जंगलात लाकूड तोडण्यासाठी गेला. तिथे तो बेशुद्ध पडला आणि मरण पावला. मृत्यू येण्यापूर्वी सत्यवानाने सावित्रीच्या मांडीवर डोकं ठेवलं होतं. तेवढ्यात मृत्यूचा देव यम हा सत्यवानाचा आत्माहरण करण्यासाठी प्रकट झाला. यमाने स्पष्ट केलं, सत्यवानाची वेळ आली आहे, मी त्याला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. सावित्रीने मनापासून केलेली भक्ती आणि तिने वापरलेल्या बुद्धिकौशल्याने तिला तिच्या पतीचा जीव परत मिळाला. पण काही वरदान देण्यास यमाला तिने राजी केलं. सावित्रीला मिळालेल्या वरदानामुळे सत्यवानाला लवकरच त्याने हरवलेलं राज्य मिळालं आणि वडील द्युमत्सेन यांना त्यांची दृष्टी देखील मिळाली. धन्यवाद. शुभम भवतु.